घे बिबा घे गजबा घे माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड भामाबाई वाड घे माय तुला लेख होईल एका नन्ना अंधेरी अंधर गंगाबाई वाड घे माय ताराबाई वाड घे माय तुला लेख होईल. अरे पप्या तुला ये नतवाले तुला बुरगुंडा बोल
बुरगुंडा होईल ग हे बाई तुला बुरगुंडा होईल ग हे मावशा तुला बुरगुंडा होईल ग भैया तुला बुरगुंडा होईल ग
बुरगुंडा बोईल ग तुला तुला बुरगुंडा बुरगुंडा बोईल ग या पप्या तुला
हे नतवाले तुला
औंदा बुरगुंडा बोईल
भैया तुला बुरगुंडा होईल ग हे मावशा तुला बुरगुंडा होईल ग हे भैया तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माय संगीची आई वाडगे माय राणेची आई वाडगे माय बिब्याची आई वाडगे माय दुर्ब्याची आई वाडगे माय परशेची आई वाडगे माय रावल्याची आई वाडगे माय बिब्याची आई वाडगे माय सतीची आई वाडगे माय तुला लेख होईन. अनादिशित नवलाई झाले स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले सद्भक्ती भावे बोराटे हाती धरिले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू. हा कुंकू कुंकू आता राहिलं नाही मावशी. हा कुंकू राहिलं नाही हो. पूर्वीच्या माता माऊल्या एक एक रुपये एवढं कुंकू लावायच्या. आता कुंकूवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकवाच कुंक हा खेडेगावामध्ये आल्यानंतर जरा बरं वाटतं बरं का. शहरामध्ये जर असं गेलं तर असं चष्मा लावून बघावं लागतं की बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे ती. सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू. कुंकुमाचं महत्व जर ऐका वाटत असेल तर सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कुंकू लावायच्या, भांगामध्ये सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतरायांनी सीतामय्याला खूप सुंदर प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे भांगामध्ये सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्याने खूप सुंदर उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं जेवढं जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हा, ही सौभाग्याचं प्रतीक आहे कुंकू मावशी. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले स्वानंद कुरकुला, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरले, बुरगुंडा बाई तुला.
बुगडा भेटला बुगडा भे बुगडा भेटला बुगडा भे तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल तुला बी होईल मला बी होईल मला बी होईल तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल मला बी होईल बुगडा भेटला बुगडा भे बुगडा भेटला बुगडा भे बुगडा भेटला बुगडा
वाडगे माय. बघ की दादा, इकडं ठोकळचे ठोकळ बसलं की बघ, वाढायच्या नावानं बोंबा बोंब. एके अर्धी कोर भाकर घेऊन ये, घटघट पेटलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, वराई बेवाड, वामनाई बेवाड, गोधाई बेवाड, कलंकाई बेवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चोकडी, माझा शकून ऐके आवडी, बुरगुंड बाई तुला.
बुगडा भेटला बुगडा भे बुगडा भेटला बुगडा भे तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी होईल मला बी होईल बुगडा भेटला बुगडा भेट बुगडा भेटला बुगडा भेट बुगडा भेटला बुगडा भेट वाडगे माय.
वाडक्या का वाडके ए वर लढायच्या का का बघते कोणाकडे माका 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 वाढायच्या नावानं बोंब. मावशी आली घेऊन. नाही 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 नाही, घेऊन आले घेऊन आले. नाही नाही, शांत बस शांत बस शांत बस. नाही ग, नाही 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 नाही. आपले नाना महाराज घेऊन येते तुला कुरकुट पडा बिस्कुट पडा. तात्या आहे ती इकडे बसले ती तात्या. नाही नाही, शांत बस शांत शांत बस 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 बस, शांत बस शांत बस. बस की मुर्द्या, बस की, बस की. बापावर गेलाय खाली बघ र. वाडगे माय कच्छ मच्छ वरा नरसिंह रूपी नी, भक्ता लागे स्तंभ फुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला शबयो बुरगुंडा बाई तुला.
बुगडा भेटला बुगडा भेट बुगडा भेटला बुगडा भेट तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला मला बी बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल.
वाडगे वाडके का वाडके नुसतीच बघती मावशी, नुसती चष्म्यातून आल्यापासून नुसती भवानी सुद्धा झाली नाही. नाना म्हणतो नुसतं आमचं गावला ये, आमचं गावला ये, तुमचं गावला ये का मडपाचा कपडा खाऊन माराव काय त्या बिचाऱ्याचा. नाना वाडा की राव काहीतरी लातूरून आले, तुमच्या काय दाराला रोज येत नाही तात्या. बघा नाना वाढत नाही ती लगेच कमी येत जाताना जाताना येणार की तुम्ही, असं कसं बोल आता वाडगे माय. भीमराव सुतार यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. भीमराव सुताराने पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. वाडगे माय. नाना सर, नाना सोवीर त्यांच्यामुळं त्यांना त्यांचा लई दिवसानं फोन आला होता मला, महाराज काही बी करा आमच्या गावात या, भारूड करा. त्यांचे त्यांनी सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं, त्यांच्यासाठी एक नाव घेते. आज आपल्या गावामध्ये भारूड भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. आज आपल्या गावामध्ये भारूड भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. आणि नानाने पिक्चर दाखवला, आंधळा मारतोय डोळा. वाडगे माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन, सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले शेबयो. नाव बुरगुंडा बाई तुला,
बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल तुला बी बाईला मला बी बाईला तुला बी मला बी तुला बी मला बी तुला बी मला बी बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल
बुरगुंडा बाई तुला, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल.
बुरगुंडा बैठला बुरगुंडा होईल.
वाडगे
ए मा
वाडके दादा, वाडके बकी दादा, वाडके भिकाऱ्याला काहीतरी इकडे बसलेला फोटो काढतो का काय निसता दादा? वाडके भिकाऱ्याला काहीतरी निसता फोटो काढतो असा वरून. लगेच झालंय तुझं नाही करतो का माझ्या संग?
एकावर एक फ्री. दोन हजार चोवीस ची ऑफर दौडू नकोस. तू माझा राणा मी तुझी अंजली. सिस्टीम आलं कुठे गेलं? सिस्टीम आलं वाढ की राव काहीतरी. तू बी तू बी धंद्यालाच आलाय, मी बी धंद्याला आले. वाढ की काहीतरी बेकाराला. नाही तुझ्याकड नाही, माझ्यापासले घेऊन जा. दर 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 घेऊन जा. फोन पे करतो, स्कॅनर दे रे त्याला. वाडगे माय सुंदर अशी माईक सिस्टीम मस्त दिली बरं का. I love you मस्त दिली. नाहीतर काय होतंय, कुठे कसली आणि कुठे नुसत्या शिट्या खाण्यावर जातंय, त्याच्यामध्येच अर्धा तास जातो गुंगत आहे. मस्त दिली, एक नंबर बरं का. तुझं नाव काय? चिकिया. आयो चिकिया, चिक्यासाठी नाव घेते. घेऊ का नाव?
घ्या.
त्याच्यासाठी नाव घेते चिक्यासाठी. ऐका हा, ऐका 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 ऐका. आला आला रुकवत रुकवतात होती विट्टी. आला आला रुकवत रुकवतात होती विट्टी. नाना साहेबांना आणि सुतार पाटलांना देते सोड चिट्टी, चिक्याला मारते मिट्टी.
वा
वाडगे माय.
माय
ज्ञान ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले शेवय. कारभारी उद्या भवानी. आ कारभारी कारभारी होद्या भवानी. बुरगुंड्या बाई तुला
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी होईल मला बी होईल, बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे.
हे माय
ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, मावशी तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल.
मुलगी होईल.
पण माझ्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला. एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? ओ बाबा तुम्हाला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशा अवताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखो नी. ऐका, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, मावशी इकडं लक्ष द्या.
भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल तर खऱ्या अर्थानं मावशी बाप नीट पाहिजे. बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातभट्टी पिली पोरग नाईन्टी पिते. येणारच हो. होय महाराज, कडू इंद्रावून पेरण्यात जायफळ लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजा पोटी
फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ गोमटी. चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड आणि म्हणतो यंदा आंब कसं लागलं नाही तर. येड्या, वृक्ष वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे.
वा.
चांगले संस्कार केले पाहिजेत मावशी. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणाल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असल तर आग लागो तुझ्या बंगल्याला.
बंगल्या.
म्हणून मला म्हणावं वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं. चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार के केले पाहिजेत मावशी, नाही तर ते डुलतच येणार आपल्या घरी. हा, लेझिम खेळतच येणार नाही खेळत नाही. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे.
वा.
हा बघा तुम्ही, हो का, सत्तर वर्षे उद्या, पंच्याहत्तर वर्षे उद्या, म्हाताऱ्याला किती बी दुखण्यात पडलेला असू द्या, म्हातारा टाळाचा पकवाजाचा कानावर आवाज पडला कसं का होईना मंदिरच गाठणार. ही नशा आहे हो, अशी नशा लागली पाहिजे. म्हणून मला म्हणावं वाटतं, ए टरफला नशा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पी ली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
क्या बात.
हा, जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा लागली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होत आहे का? दिवाळ काढलया, दिवाळ काढलया, दिवाळ काढलया संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पे
गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान, दिवाळ काढलं या संसाराच दारुण, दिवाळ काढलं या संसाराच दारुण, गोट गोट पेल्यान, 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 गोट गोट पेल्यान.
असा एक दोन.
म्हणून चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय. मी आता काय म्हणलं मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? पण प्रत्येक लेकराची प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते? आई असते. आई. एक दोन अडीच महिन्यापूर्वी महाराज एक बातमी होती बघा, टीव्हीला होती, पेपरला होती, आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये होती, अहमदपूर तालुक्यातली. मुलगा पोटात असताना, लक्ष देऊन ऐका आता, मुलगा पोटात असताना आईनं एकशे आठ वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. लक्ष देऊन ऐका, मुलगा पोटात असताना आईनं एकशे आठ वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा नऊ वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. हा, आणि आपली आई पोटात असताना काय बघते? हा, माझ्या नवऱ्याची बायको बघते. आपली आई काय करते? तुझ्यात जीव रंगला बघते. आपली आई काय करते? होम मिनिस्टर बघते. पळ्यात मळ्यात पळ्यात मळ्यात, तळ्यात आणि मळ्यात, आणि पोरग पुन्हा पळ्यात. आपली आई असलं बघायलाच काय, पुन्हा काय पुन्हा म्हणते ह्या पोरानं पोरगी घेऊन पळून गेलं. अरे सुरुवातच असली की. अहो महाराज, मदालसेनं तर पोटामध्ये उपदेश केला, पोटामध्ये लेकराला उपदेश केला. इथून सुरुवात होते मावशी संस्काराची, इथून सुरुवात होते. हा, आपल्या मला असं वाटतं, हा, आपल्या एवढा मोठा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. मुलगा नुसता आईनं एकशे आठ वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं तर मुलाला नव्या वर्षी ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. मुलाला तुमच्या गावामध्ये सात दिवसाचा सप्ताह होतो, चार पाच सप्ताह होते का तुमच्या गावात? एकच होतोय ना, मग एकच होतंय. मग एका वर्षातून एक सात दिवस आपलं पोरगं जर ज्ञानेश्वरी पारायणाला जर बसवलं, चांगले संस्कार तरी येतील ना. हा, चांगले संस्कार तरी येतील आपल्या मुलावरती. हा मावशी बघू नका माझ्याकडे तसं.
हा, चांगले संस्कार तरी झाले पाहिजे. वर्षातून सात दिवस लेकराला ज्ञानेश्वरी पारायण करायला बसवा. हा, मग आम्ही आलो महाराज, मी कुठल्या गावात लवकर येत नाही बरं का ना, पण दुपारीच आलो आज, मी आराम केला इथे येऊन. पण दुपारी आल्यास ज्ञानेश्वरीचं पारायण चालू होतं. इकडून आठ जण आणि इकडून तीन जण. काय म्हणते ते तेच त्यांनाच कळत नाही. पण काही का नका म्हणू द्या हो, लेकराला नका का वाचा येऊ द्या, पण ज्ञानेश्वरी घेऊन इथं बसवा तरी. हा, मला काय वाटतं ज्ञानेश्वरी त्याला नका वाचू द्या, त्यांना काही नका होऊ द्या, पण इथं येऊन नसतं त्यांना पारायणाला जरी येऊन बसलं तर त्याच्यावर चांगले संस्कार होतात. हा मावशी तसं बघ नका माझ्याकड, खरं आहे हो ही, चांगले संस्कार होत्या. मला असं वाटतं ह्या वर्षी एवढेच लेकरं दिसली, मी जर जगून वाचून जगून जर राहिलो पुढल्या वर्षी तर मला भारूड नाही बी जरी दिलं तर मी बी नुसतं चक्कर मारून येऊन जातो. कशाला ज्ञानेश्वरीचे ते पारायणाला बसलेले पोरं मोजायला. नानाला शब्द होता माझा, पुढल्या वर्षी तरी चांगले वाढले पाहिजेत. बरं इथून पुढे जाऊ द्या, आज तिसरा दिवस आहे, तीन आजपर्यंत अध्याय झाले ते जाऊ द्या, इथून पुढे तर उद्यापासून तरी काहीतरी आपल्या मुलावरती संस्कार व्हावे म्हणून इकडं पाठवा. सातच दिवस आहेत वर्षातून. आमच्या गावात पाच सप्ते होत्यात, पाच नाना पाच. तुमच्या गावात एकच होते पण दणकाच झाला पाहिजे हो. हा, म्हणून चांगलं तुमची. हा, मला असं वाटतं ऐका, खराट्याची बा तुम खराटाच म्हणते का तुमच्या इकडं ते झाडायचं, खराट्याची बांधणूक जोपर्यंत फिट असते तोपर्यंत अवघ्या परिसरातला कचरा एका ठिकाणी करण्याची ताकद त्या खराट्यामध्ये असते. आणि त्याच खराट्याची जर बांधणूक सुटली तोच खराटा स्वतः कचरा झाल्याशिवाय राहणार नाही. हा, चांगले संस्कार कर. हा, म्हणून म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी विटेवर समचरण ठेवोनी भक्ता लागे आनोदिनी करकटी उभी राहिले माय. माझा विषय राहिला बघा सांगत सांगत. चांगली आई असते, आईची संस्कार आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या म्हणतो आपण, पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेडे आहेत. पण त्याच्यासाठी मा जिजाऊ आई साहेब लागतात हो. हा हा छत्रपती शिवाजी राजांची आई कशी होती मा जिजाऊ साहेब, लक्ष देऊन ऐका. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. की मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला,
मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला.
धन्य धन्य थोर आई शिवरायांची
धन्य धन्य आई, आज पूजित महाराष्ट्र सारा.
शिवरायांची जिजाई.
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
मुजरा होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली.
दीन दुबळ्याला नव्हता भुवाली, दीन दुबळ्याला नव्हता भुवाली,
होती मुघलाची सत्ता त्या वेळी, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली.
दीन दुबळ्याला नव्हता भुवाली, दीन दुबळ्याला नव्हता भुवाली.
आया बहिणीशी संकट काळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
नव्हता कोणी त्यावेळी कैवारी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
हा मने जिजाईचा कंत, मने जिजाईचा कंत, करी विनंती आई शिवाईला.
होईल आता अंत, होईल आता अंत. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊ, मुजरा मानाचा
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जिजाऊला, जिजाऊला.
भवानी, हर हर भारत माता की. यानंतर सुंदर असं दुसरं भारूड होईल. सगळ्यांनी जागेवर बसायचं. दोन मिनिटात दुसरं भारूड, सुंदर अशी गवळण. विठ्ठला.